आपण पानथस्तच्या माध्यमातून अनेक वेळेला लेण्या पाहिलेल्या आहेत, पण लेण्यांच्याही अगोदर माणूस भटक्या अवस्थेतून जेव्हा भटक्या अवस्थेत होता तेव्हा साधारण आजपासून दहा हजार वर्षापूर्वी माणूस भटक्या अवस्थेत होता आणि मग त्याच्या सृजनतेमध्ये, त्याच्या मनामध्ये त्याला ज्या काही गोष्टी दिसलेल्या होत्या, त्याला ज्या काही भावलेल्या गोष्टी होत्या, ज्या त्याच्या मनाला स्पर्श करून गेल्या, त्या त्यांनी मांडल्या. त्याच्यातलाच कोकणातला अतिशय महत्त्वपूर्ण असा दिसणारा प्रकार म्हणजे कातळशिल्प. आणि हे कातळशिल्प आज मी पाहण्यासाठी इथे आलोय. तर अत्यंत महत्त्वपूर्ण असं नव्याने सापडलेलं हे कातळशिल्प, ज्याला रुद्ने असं कातळशिल्प म्हणतात, हे नव्याने सापडलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. हा तो शिल्प आहे कातळशिल्प. हा एवढा मोठा आहे, खूप मोठा त्याचा आवाका आहे. तर त्याचं जर निरखून पाहिलं तर काही शिल्प आपल्याला ओळखता येतात. तर हे बरोबर हा जो दिसतोय आपल्याला हा वाघ आहे आणि त्याची बरोबर शेपटी ही अशी दिसते, तर ती ही त्याची शेपटी आहे. हे बघा, ही दिसते ना, ही हे त्याचे पाय आणि ही त्याचे ही त्याची शेपटी आहे. शेपटी दिसते आपल्याला बरोबर, ठीक आहे. प्रागैतिहासिक काळातील सांस्कृतिक संदर्भ म्हणून कातळ शिल्पांचे खूप महत्त्व आहे. आदिमानवाने दगडात विविध शिल्पे कोरून ठेवली आहेत. जगभरात अशा प्रकारच्या शिल्पांना rock art किंवा पेट्रोग्लिफ्स या नावाने ओळखले जाते. कातळातील चित्रे म्हणूनही यांना ओळखले जाते. त्यातून काय व्यक्त होते हे आत्ता तरी सांगणे अवघड आहे. विविध प्राणी, पक्षी, भूमिती शिल्प अशी ती गूढ खोदचित्रे आहेत. मुख्यत्वे लेण्यांच्या भिंतींवर कोरलेले कोरीव काम सर्वत्र आढळून येतात, परंतु संपूर्णपणे उघड्यावर असलेल्या कातळांवरील ही खोदचित्रे आहेत.
महाराष्ट्रात विशेष करून कोकणात पाहण्यास मिळतात. महाराष्ट्र राज्यातील कोकण भागात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी, लांजा, राजापूर तसे मासेबाव या ठिकाणी आढळून आलेले आहेत. कोकणातील प्रामुख्याने कातळसड्यांवर हे काम दिसून येतात. रत्नागिरी, राजापूर, लांजा येथील समुद्रकिनाऱ्यापासून पूर्व दिशेला पंचवीस किलोमीटरच्या अंतरापर्यंत आणि दक्षिणोत्तर सुमारे दीडशे किलोमीटरच्या अंतरात तीन हजार सातशे चौरस किलोमीटर परिसरात समाविष्ट गावांमधील कातळ खोदशिल्पांचा शोध लागलेला आहे. त्याच्याच बरोबर इथे वारा जरी असला तरी तुम्हाला काही गोष्टी समजून येतील. हे हनीबी आहे, म्हणजे मधमाशी आहे, ही त्यांना दिसलेली आहे. ठीक आहे, हा एवढा मोठा कातळ शिल्प तुम्हाला दाखवतो. ह्या पठारावर आहे. हा एवढा मोठा त्याचा आवाका आहे, कितीतरी मोठा आवाका आहे. हे बघा, बाजूला क्रिकेटची मॅच चालू आहे, मुलं क्रिकेट खेळतायत. आणि एक महत्वाचं म्हणजे हे त्या काळातल्या माणसाचे त्या म्हणजे त्यांनी प्रतिकात्मक स्वरूप जे आहे ते इथे दिसतंय आपल्याला. हे पाय आहेत, म्हणजे याचे जाणकार जे आहेत ते म्हणतात की ते ह्या म्हणजे याच्याबरोबर इकडच्या अपोजिट दिशेला इकडे न जाता ते इकडच्या दिशेला गेलेत, म्हणून पाय या दिशेला आहेत आणि मग आपल्याला ते पाहायला मिळतात. तर ही ती कातळ शिल्पांची ती प्रतिकात्मक स्वरूप आहे आणि हे ते कातळ शिल्प आहे. जगविख्यात असं हे कातळशिल्प रुदण्याचं कातळशिल्प म्हणून ओळखलं जातं. रुदणे गावाच्या पठारावर आहे आणि हे सगळे पठारांवरती ही सगळी शिल्पकला बघायला मिळते. तर हे एवढं मोठं कातळशिल्प आपल्याला पाहायला मिळतं. मावळतीला चाललेला सूर्यास्त आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण हे रुदणे कातळशिल्प आहे. तर रुदणे कातळशिल्प हे तुम्हाला विचारत यावं लागतं, कारण की गुगल मॅपवर त्याची मॅपिंग बरोबर नाही आहे, तर मॅपिंग होणं गरजेचं आहे. आणि आम्ही पण असं विचारत विचारत आलो, त्यामुळे तुम्हाला रुदणे कातळशिल्प शोधताना थोडीशी दमछाक होईल. हे नव्याने सापडलेलं कातळशिल्प आहे.
आता मात्र आज निराशाकडे चाललेला आहे तो.
ओळखून येत नाही आपल्याला, अजून त्यांची उकल झालेली नाही आहे. दहा हजार वर्षापूर्वीच्या माणसाला जे काही सुचलं त्यांनी त्याच्या माध्यमातून मांडलं, आपल्याला ते आजही अवगत झालेलं नाही आहे. काही शिल्प, काही चित्र आपल्याला कळून येतात, पण बाकी याचं गमक अजून कळलेलं नाही, याचा अभ्यास होणं आवश्यक आहे. असंच याच माध्यमातून आपण पांथस्थच्या माध्यमातून आज रुदणे कातळशिल्प पाहायला आलो होतो. हे ते कातळशिल्प आहे. छान असं कातळशिल्प आहे, प्रमाणबद्ध आहे आणि माणसाच्या सृजनतेचं हे विचारांचं प्रतीक आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या प्रवासात.
प्रदर्शन करून.